जिल्हा आपत्ती व्यवस्थापनामार्फत नकाणे तलावावर शोध बचाव कार्यालयाबाबत प्रात्यक्षिक संपन्न. धुळे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या वतीने नकाणे तलाव येथे राज्य आपत्ती प्रतिसाद दलामार्फत शोध व बचाव कार्याचं प्रात्यक्षिक संपन्न झाले. मान्सूनपूर्व तयारी म्हणून जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत नकाणे तलाव येथे आर्टिलरी सेंटर, देवळाली कॅम्प, नाशिक येथील लेफ्टनंट मेजर श्री कुलकर्णी, लेफ्टनंट मेजर श्री जोशी आणि त्यांचे सहकारी यांनी जिल्ह्यातील विविध ठिकाणांची पाहणी केली. तसेच जिल्हाधिकारी श्रीमती विस्पुते यांच्याशी झालेल्या सविस्तर चर्चेनंतर त्यांच्या निर्देशानुसार पोलीस प्रशिक्षण केंद्र, एसआरपीएफ मैदानावर एसआरडीएफ केंद्र आणि अक्कलपाडा धरण येथे प्रत्यक्ष भेटी देण्यात आल्या. पाहणी दरम्यान आपत्ती व्यवस्थापनासाठी आवश्यक साहित्याची तपासणी करण्यात आली. तसेच संभाव्य आपत्तीजन्य परिस्थितीबाबत चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे नकाणे तलावर तलावावर राज्य आपत्ती प्रतिसाद दलामार्फत शोध व बचाव कार्याची रंगीत तालीम घेण्यात आली आहे. या प्रात्यक्षिकात पूर परिस्थितीत नागरिकांचे जलवाहनाने बचाव, प्राथमिक उपचार, शोधकार्य तसेच बचाव साहित्य आणि तांत्रिक उपकरणांचा वापर यांचे वास्तववादी सादरीकरण करण्यात आले. यावेळी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे सहाय्यक समादेशक श्री सोनवणे व त्यांची टीमचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.